शेतकरी बांधवांना नमस्कार. आज जे आपण आलोय तर कर्जत भागामध्ये आलोय, अहिल्यानगर. आणि ह्या याच्यामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की मिल्क चार्जरचा रिझल्ट कशा पद्धतीने आज नुसत्या व्हिडिओ पाहत असाल आपण सगळे शेतकरी, की ज्या ठिकाणी गायीवरती, म्हशीवरती, घोड्यांवरती, बैलांवरती जबरदस्त रिझल्ट आले, परंतु ज्या असणाऱ्या शेळी क्षेत्रामध्ये जे काम करणारे जे काही दिग्गज लोक आहेत, अशा दिग्गज लोकांनी सुद्धा हे वापरून त्यांचा गोट फार्म कशा पद्धतीने चांगला केला हे आज आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपण सरांचा परिचय घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुमचा परिचय द्या सर.
माझा परिचय, मी किरण वाघमारे, कर्जत अहिल्यानगर.
ओके
तर मी साधारण 12-13 वर्षापासून बीट म्हणजे शेळी पालनात काम करतोय.
ओके
सॉईल चार्जरची मला तशी डाळिंबाची बाग असल्यामुळं मला बऱ्याच खूप दिवसापासून माहीत होतं, परंतु मिल्क चार्जर ज्यावेळेस मी व्हिडिओमध्ये पाहिलं, राम सरांचे व्हिडिओ पाहिले आणि मिल्क चार्जरबद्दल मला एक आगळी वेगळी माहिती त्या व्हिडिओमधून भेटली.
ओके. हा हा
त्यानंतर मी शेळी पालनात मिल्क चार्जर वापरायचा निर्णय घेतला आणि त्याचा रिझल्ट मला खूप छान सुंदर आला.
ओके. 10-12 वर्षापासून हा बिझनेस आहे, परंतु ही जी जात आहे, आता आपण हे जे सगळं पाहतोय याच्यामध्ये, मला वाटते माझ्या इथे लागली का याच्यापाशी.
हो हो हो, 48 इंच त्याची हाईट आहे.
हा, हे इथून 48 इंच आहे.
वय त्याचं 4 दात आहे, म्हणजे 2 वर्षाचा आहे तो.
हा हा ओके
48 इंच त्याची हाईट. आता आपल्याकडे आल्याला जवळजवळ 8 ते 9 महिने झालं.
बर.
आणलं त्यावेळेस त्याची कंडिशन खूप बिकट होती, म्हणजे एकदम त्याला त्यांनी देतानाच असा रामभरोसे दिलं होतं आपल्याला.
अच्छा, म्हणजे त्यांनाच गॅरंटी नव्हती.
तर त्यानंतर हा ना, त्याच्यामुळेच तो माझ्याकडे भेटला, कारण तो तसं भेटणं शक्य नाही.
अच्छा, हा
चांगलं ब्रीड कोण कोणाला देत नाही, चांगलं ब्रीड देत नाही.
हा हा हा. म्हणजे मी असं मगाशी तुम्ही सांगत होते की ह्याला चालताच येत नव्हतं, परंतु मग असा काही चमत्कार झाला की तो चालायला लागला एवढा.
हा, चालता येत नव्हतं. आता त्याची स्किन पाहा एकदम सॉफ्ट झाली ना, आणि त्याची पचनक्रिया एकदम सुंदर आहे.
हा, अच्छा
म्हणजे आणल्यापासून त्याला वन टाइम देतो मी, 25 ते 30 ग्रॅम त्याला मिल्क चार्जर खुराकातनं देतो, कंटिन्यू त्याला देतो मी.
अच्छा. हे तुम्ही कंटिन्यू देता याला, हे पूर्ण खाते.
म्हणजे आपल्या शेडमध्ये मदर स्टॉकच्या ज्या शेळ्या आहेत, ज्या वेणाऱ्या शेळ्या आहेत आणि हानर ब्रीडर ह्याला आपण कंटिन्यू देतो.
हा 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 हा.
तर शेळ्यामधला तर रिझल्ट अमेझिंग आलाय मला.
ह्याच्यामध्ये मिल्क चार्जरचा सगळ्यात महत्वाचा तुम्ही काय सांगत होते की जसंच हा पायामध्ये डॅमेज झाला आणि ह्याला चालता येत नव्हतं आणि तुमच्या मित्रांनी हे दिला, जसंच मिल्क चार्जर मिळालं हा चालायला सुरुवात झाला,
हा हा हो, चालतो व्यवस्थित आणि त्याचं मुवमेंट चांगलं चालू आहे.
मुवमेंट चांगला आहे.
जे पाहिजे तशा पद्धतीने ते मुवमेंट करतोय.
दुसरी गोष्ट, हे पचनक्रिया बी सुधारली म्हणताय.
पचनक्रिया म्हणजे एकदम सुंदर. तो एकदम खाताना एकदम इतका खातो ना की म्हणजे पोटभर खाता.
हा सर, सर्वसामान्य याच्यामध्ये आपल्याकडच्या हा म्हणजे एवढा असून तो एकदम क्लिअर झालाय.
नाही तर मग आजारी प्राणी असेल तर पोटभर खात नाही. हा, एकदम पोटभर खाणार, पचनक्रिया व्यवस्थित.
तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रात ह्याची खूप कमी आपल्याकडे मिळतं, म्हणजे आपल्या शेळ्या तशा अशा नाहीत.
हो हो, नामवंत ब्रीडर जे आहेत, नामवंत जे ब्रीड आहे ते एकदम तुरळक ठिकाणी आहे.
हा हा, तुरळक ठिकाणी. मला वाटतं मार्केटमध्ये जर गेलो सर आपण, तर मला वाटतं हे 1.5 लाखाच्या आसपास याची किंमत असेल मार्केटमध्ये, म्हणजे जास्तच 4 लाख, 5 लाख, 6 लाख किंमत असेल, परंतु तुम्हाला हा लकी मिळाला.
जास्त पण, हा जास्त जास्त जास्त. हो हो नक्की.
आणि दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये की मिल्क चार्जरचा फायदा तुम्हाला त्याची चमकमध्ये झाली, त्याची पचनक्रिया सुधारली.
हो हो. सगळ्यात महत्वाचं सर माहिती आहे का, ज्याला प्राण्यामध्ये आवड आहे त्याला किमतीचं मॅटर राहत नाही.
हा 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 हा
फक्त प्राणी सुंदर पाहिजे आणि क्वालिटीचं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं असतं.
त्याची एकदम बरोबर, एकदम बरोबर.
आणि ते क्वालिटीच्या प्राण्याला त्याची हेल्थ चांगली राहण्यासाठी जसं अशा प्रकारची संजीवनी भेटली तर 100%च त्याची उन्नती झाल्याशिवाय राहत नाही.
हा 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 हा
मिल्क चार्जर पण आपण मिल्कसाठी वापरतच नाही, आपण फक्त शेळ्यांची हेल्थ चांगली राहण्यासाठी वापरलं.
हा हा हा
मला जे राम सरांच्या व्हिडिओमधून समजलं मग ते सुरू केलं.
हा हा हा.
ठीक आहे
आता ह्या शेळ्या आहेत तुमच्या, बरोबर का नाही?
ठीक आहे.
आता
तुरीचं बुसकट वगैरे पोटभर खातात ते, सुका चारा एकदम नाही का एकदम. आहार सकाळी सकाळी टाकलेलं तुरीचं बुसकट, आता त्यांनी हा सगळं तुरीचं बुसकट टाकलेलं, मग आता ह्यातलं निवडून निवडून ते खातात, काडी शिल्लक राहते, पण ते आवडीने खातात एकदम पोटभर मस्त पैकी.
म्हणजे तुम्ही चारा देताना काय काय देता? अच्छा, हे सगळं तुरीचं बुसकट आहे. हा, ओके. आता ह्या सगळ्यांना मिल्क चार्जर चालू आहे.
हो, शेळ्याला सगळ्यांना चालू. त्यातला अनुभव म्हणजे कसं आहे की शेळ्यांची चमक जी असते ना एकदम प्रॉपर राहील, म्हणजे त्याची हेल्थ जी म्हणतो ना आपण, एकदम प्रॉपर राहील.
हा हा, ओके. हा,
आणि दुसरे जे महत्वाचे जे आहेत का ते बिट्टल शेळी म्हणजे दुधाला प्रसिद्ध शेळी आणि बॉडी स्ट्रक्चरला म्हणजे हे जे लांबी रुंदी वजन जास्त असते या शेळीचं देखणे करा.
देखणेपणा.
हा, मग ह्या शेळी आता
आणि मी तर ऐकलंय म्हशी एवढं दूध देऊ राहिले, म्हणजे समजा सर्वसामान्य आपल्याकडे म्हशी येते, हा,
क्वालिटीची जी बिट्टल शेळी आहे ना तर एक 5-6 लिटर दूध देते साधारण क्वालिटीची.
5-6 लिटर क्वालिटीचे, म्हणजे म्हशी एवढी दूध देऊ राहिली.
हा क्वालिटी, हा क्वालिटी 100% देते.
हा, साधारण.
तर मग त्या शेळीला मेंटेन करण्यासाठी काय होतं, मग वेण्याच्या अगोदर अल्फा येणे वगैरे ह्या प्रॉब्लेम प्रत्येक शेळीवर असतो.
हा, ओके. अल्फा येणे म्हणजे साधारण सूज येणे,
सूज येणे, सूज येणे कासाला वेळेच्या अगोदर कासाला सूज येणे
म्हणजे गायमध्ये गेला जसं तुमचा मस्टुडिओ व्हायला पूर्वीची प्रोसेस तीच सेम प्रोसेस इथं होते.
पृष्ठ राईट होती, बऱ्याच बऱ्याच ठिकाणी होत असते.
अच्छा,
आपल्याकडे पण ह्याच्या अगोदर होत होती, 100% होत होती, पण त्या प्रॉब्लेमला आपल्या 100% काट बसते, मग तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला यावर्षी मस्टडीचा प्रॉब्लेम.
ओके. हा, पूर्णपणे. क्या बात आहे. म्हणजे मस्टर्ड या नुसत्या जनावराचा नुसतं शेळींमध्ये मोठ्या प्रमाणात होतो, अल्फा चढतो,
शेळ्यामध्ये पण अल्फा चढतो आणि मस्टडीचं प्रमाण एका दुसऱ्या शेळी होतं, जास्त नाही होत पण.
पण कमी प्रमाणात होतो. आता बरेच लोकांची वॅक्सिनेशन करून पण प्रॉब्लेम यायला लागले, परंतु तुम्ही ज्यावेळेस मिल्क चार्ज वापरायला लागले, आता ह्या तुम्ही जसं वापरताय त्याच्यानंतर तुम्ही मागे सांगत होते की हा प्रॉब्लेमच माझा संपुष्टात झाला.
हा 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 100% म्हणजे चमक, अल्फा चढणे आणि वेण्याचा एक वेण्याचा आता तुम्हाला असे आता बिटलचे सगळे जे शेळे आहेत, साधारण पिल्लू जन्मताना कमीत कमी 3 किलो, कमीत कमी 3 किलो आणि जास्तीत जास्त 6 किलो पर्यंत पिल्लू जन्मतात.
हा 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 हा, म्हणजे जलमतानाच त्याचं वजन 6 किलो असतं.
जन्मताना वेट लाईव्ह वेट आता मी ते तुम्हाला सिद्ध पण करून देऊ शकतो, कारण आपले जन्मतात तसे
हा, ओके. एका ह्याला किती पिल्लं जलमतात?
2 किलो होतात.
अच्छा, 2 पिल्लं.
आता काही आपल्या 3 पण झाले तर, पण सरासरी 2 किलो होतात.
तुम्ही मगाशी मला सांगत होते सर, याच्यामधलं जे काही पिल्लू आहे ते तुम्हाला 31,000 मागून गेले.
हा छोटं म्हणजे आता त्या पिल्लाचं वय आहे 1 महिना आणि 6वा दिवस आज चालू आहे.
हा हा, ओके.
2 नर झाले तर आता ते त्याचं पिल्ल सकाळीच मला मागणी झाली त्याची, त्याला फायनल 31,000 रुपये देईल म्हणून मी, त्या कसं चालेल त्याला.
अच्छा, हा, अच्छा.
आता ही जर पाहिली सर इकडं साईडला ही त्यातलीच जाते.
हो, आता हिचं बघा पिल्लो, याला दोन पिल्ल आहेत, दोन मादे झालेले आहेत.
हा हा ओके. हा,
आणि आता विऊन साधारण 3 महिने झाले तिला, पण ते पाते चमक वगैरे एकदम टिकून राहील त्याच्या अंगावर.
आता आपण जर बघू शकतो बरं का, इकडच्या साईडला जेवढ्या पण शेळ्या आहेत बघा, ह्याच्यामध्ये सगळ्या शेळ्या चमकते ते. आणि हाईट जर बघितली तर सर हाईट मला वाटते ते 38 एवढे आहेत ह्याच्यामध्ये.
हा, एकदम मस्त. सगळ्या सगळ्या 38 37 इंच, हा 36 36च्या प्लस आहे सगळ्या.
म्हणजे ह्याच्यातून आपल्याला काय शिकायला भेटलं की जी काय शेतकरी हा व्यवसाय करतात समजा, एक तर त्यांच्याकडे जातीवंत नाहीये आणि दुसरी गोष्ट ज्याच्याकडे जातीवंत आहेत समजा तर त्यांच्याकडे रोगराई समस्या आहे.
हा हा, बरोबर. हा, रोग त्या केलं की मग ते अडचण येते.
आणि तुमचा जो किस्सा होता सगळ्यात महत्वाचा की बाबा आमच्याकडे सगळ्यात मेजर प्रॉब्लेम असतो की येता असताना नॅचरल डिलिव्हरी होत नाही.
नॅचरल डिलिव्हरी म्हणजे पिल्लं ओढून काढावं लागायचं आणि तकलीफच व्हायची शेळ्यांना.
हा,
पण ते 100% ह्या वर्षी आपलं सॉल्व्ह झाला प्रश्न.
तुम्हाला काय वाटतं मिल्क चार्जेर जर आज नसतं समजा तर काय परिस्थिती असते?
तर मग ते काय बरेच शेळ्यांना मग त्रास झाला का येताना, मग ते दूध कमी देणं, म्हणजे तिला दुखणं येणं, तिला सालान भरणं, आजारी पण मग ते आजारीच पडते ना, तिला तकलीफ जर आता मला ह्या वर्षी ह्या व्यताला या काही शेळीला सलाईन द्यावं लागलं नाही, इंजेक्शन द्यावं लागलं नाही, काय नाही, फक्त हा काय नाही.
हा हा, आजारी दवाखान्यात काय खर्च झाला असता समजा? हा, काहीच नाही. हा हा,
त्याचं जार पण आहे ना, गेल्यानंतर अर्धा तासात ते 1 तासात पडलेला आहे. आता पहिलं काय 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 जार अटकायचे, 2 दिवसांनी पाडणार, मग ते शेळी आजारी पडणार, त्यात मग दूध आजारी पडले दूध नाही येणार.
काय बोलता? हा, काय डॉक्टर पैसे घेतात?
डॉक्टर आल्यानंतर व्हिजिट 400-500 रुपये जातात ना.
आणि 400-500 रुपयाचं मिल्क चार्जेर खायला घातलं तर कुठलेच प्रॉब्लेम नाहीये.
<laughs> नाही ना, तो तो एकदम अमेझिंग रिझल्ट आला मला. म्हणजे म्हणजे इथून राम सरांना त्या धन्यवाद देतो त्याबद्दल.
हा ना, अहो मला सांगा ना सर, हा ना सर या ना इकडे. मला सांगा, शिळी जर पाहिली सर एवढी शांत उभा राहत नाही का हो सर?
नाही,
हा, ती शिळी जर तुम्ही पाहायला गेलं लगेच पळून जाते.
नाही, उभा नाही राहत शांत.
हा,
पण तुम्ही इथं जर पाहिलं तर शिळी एवढी शांत उभं राहिली, हा, सगळे शांत उभं राहिले.
सगळ्या शाळा एकदम शांत असतात आपल्या.
आणि बघा ना, सगळ्या शेळ्यांकडे जर बघितलं ना तर समाधानी वाटतात, म्हणजे खाऊन पिऊन जसं समाधानी आहे तसं समाधानी वाटतात.
हो, एकदम शांत राहायचं.
तुम्ही पण समाधानी वाटू राहिले मला.
नाही मग जित्राबाला तकलीफ नसली की शेतकरी कधी पण समाधानीच असतात.
<laughs> क्या बात आहे, क्या म्हणजे प्रॉब्लेम संपले.
नाही ते हा त्रास मध्ये असला ना जित्रा, शेतकरी डोक्यात टेन्शनच असतं, ते कधी नीट होईल काय होईल.
हा, अगदी बरोबर. आणि हा तुमचा मुख्य व्यवसाय आहे.
मुख्य मुख्य. हो.
आता तो जो आहे सर, आपण बघितलं मग बोकड बघितलं मोठं, तर त्याचं नाव तुम्ही काय ठेवलंय?
त्याचं नाव जिगर आहे.
जिगर.
जिगर जिगर साधारण 27 महिन्याचा आहे बघ, 26-27 महिन्याचा.
आता जिगर किती महिन्यात झाला तुमचा? अच्छा, म्हणजे 27 महिन्याचा, म्हणजे साधारण 12 दुनी 24, अडीच एक वर्षाचा आहे, 2-2.5 वर्षाचा आहे त्याच्यामध्ये.
हा, 2-2.5 वर्ष, 2.25 वर्ष.
आणि ह्यांची वैशिष्ट्य जर पाहायला गेले, कान बिन पाहायला गेले, दूध देण्याची क्षमता, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणून आल्या.
हम्म.
दुसरी गोष्ट पचन बियांची क्रिया सगळी सुधारली.
नाही नाही, एकदम सॉफ्टच ना.
दुसरी गोष्ट सर, शेळ्यांच्या ह्याच्यात आलो तर प्रचंड वास येतो बघा सर, बरोबर आहे ना?
हा,
हा, पण इथं कुठलाच वास
वास येतो.
इथं मोताचा वगैरे वास येत नाही जास्त.
येत नाहीये, आहे का नाही? म्हणजे एकदम क्लीन
हा.
नाही येत.
हा.
असल्यासारखं वाटतंय.
आता सरांनी जे सांगितलं ना सर, म्हणजे मिल्क चार्जरचा मी काय जास्त आता झालो, सरांचे व्हिडिओ पाहिला की त्यांनी सांगितलं गोअमृत, कसं आपलं शेळीचं अमृत तयार होणार आहे आणि त्याचा रिझल्ट आल्यानंतर पण डबल व्हिडिओला तुम्हाला मी बोलावणार आहे.
हा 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 क्या बात आहे. म्हणजे हे सुद्धा आपलं गोअमृतच झालं, तयार झालं, शेळीचं गोअमृत.
हा नाही नाही एकदम म्हणजे ते मी सेपरेट म्हणजे केलेलंच आहे आणि ते ज्यावेळेस त्याचा रिझल्ट अमेझिंग येईल माझ्याकडे, कारण त्या प्रोसिजरमध्येच आहे मी सध्या.
हा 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 हा
आपण ह्याला सगळा चारा पण आपण आहे ना वैदिकचा देतोय, जे सगळा वैदिक चारा.
हा. आता तुम्ही हा खरेदी विक्री बी करता, म्हणजे तुम्ही डायरेक्ट विक्री पण करता त्याच्यामध्ये?
हो, विक्री आपल्या घरनंच होते सगळी, म्हणजे ग्रुप वगैरे टाक असे फोन वगैरे येतात आपल्याला सकाळी ते का ते फोन होऊन आलता मला.
ओके. आता याचं वजन किती होतं? समजा हे जन्मताना तुम्ही मागाशी म्हणले 3 किलो पासून 6 किलो पर्यंत वजन असतं.
कमीत कमी 3 किलो, समजा 3 किलो असतं तर एखादा 3 किलोच होतं, एखादा 5 किलोच होतं, एक 4 किलोच होतं, असं कमी जास्त डिफरन्स होतो.
ओके. आणि ज्यावेळेस तो लास्ट अंतिम याला विक्रीला जातो, आता तुमची तर मध्ये आधी सारखी विक्री होत राहते, परंतु एक परिपक्व बोकड आपण ज्याला म्हणू तर त्याची काय वजन राहतं?
हां हो हो. एक साधारण आदत मध्ये 70-80 किलो वजन होतं, म्हणजे 12 महिन्याच्या आता आहे ना 70-80 किलो वजन होतं.
अरे बापरे. आणि त्याची काय हायस्ट किंमत राहते?
एक 50च्या पुढे साधारण राहते किंमत.
50,000च्या.
हा,
म्हणजे त्याला काय लिमिट नाही, 1 लाख, 2 लाख, 3 लाख.
त्याच्या क्वालिटीनुसार रेट राहतो. आता ह्याच्यामध्ये कसं राहतं, जसं आपण घोडे म्हणा किंवा गाई म्हणा, जितकी क्वालिटीची गाय तितकं मग त्याचे रेट वाढतो.
हा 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 हा
तसं ह्याचं पण जितके क्वालिटी टॉपचे असेल तितका रेट.
तेवढं हे वाढलं.
आता आवड म्हणजे काय म्हणते शौकीन लोकांचे, म्हणजे काय नाही का प्युरिटी पाळणारे लोक भरपूर आहेत आणि त्यांना प्युरिटी वस्तू भेटत असेल तर पैसे देतात लोक.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. क्या बात.
रेटच्या बाबतीत सांगायचं झालं तर आमचे एक मित्र आहेत, त्यांचं एक आदंत म्हणजे 2 दात पिल्लू 5,01,000 रुपयाला आम्ही व्यवहार करून दिला, म्हणजे 11 महिन्याचं पिल्लू 5 लाख.
हा हा. 11 महिन्याचं पिल्लू.
आपल्या मित्रांचा आहे, म्हणजे आपण खली लाईन जे बोललो तुम्हाला त्या खली लाईनचं पिल्लू 5 लाख.
हा हा.
म्हणजे किमतीच्या बाबतीत चॅलेंज नाही, क्वालिटी असेल तर रेट वाढत चालतो त्याच्याबद्दल काय.
5 लाख रुपये म्हणजे सर आपल्या गाईकडे पण नाही येत. आपली गाय लाख, 1.25 लाख, 2 लाख रुपये येते.
नाहीत नाही ते.
म्हणजे मुळात काय हा बिझनेस परवडेबल आहे. फक्त याच्यामध्ये एकच आहे, पोषणावरती त्यांचा खर्च करायला पाहिजे.
आता काय होतं सांगतो याच्यामध्ये भरपूर आता एक समाजासाठी एक वाक्य बोलतो की आता शेळी पालन म्हणलं की एखाद्या तरुण शेळी पालन म्हणलं की मुलीचा बाप म्हणतो नाही ते शेळ्या पाळते काय करणं, पण त्याचं जर ह्या क्वालिटीच्या शेळ्या असतील 10 तर तो वर्षाला 10 ते 15 लाखाचा मालक आहे हे मला माहिती आहे.
हा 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 हा. सहज.
हो, मग तुम्हाला तेवढं पॅकेज भेटत नाही कंपनीकडे, 20,000चा पगार आणि काय की पॅकेज भेटणार इंजिनियर जरी असला
आणि त्याला जर मिल्क चार्जेस जोड असेल तर? हा ना. पण पण याला जर मिल्क चार्जेसची जोड असेल तर <laughs> त्याच्याशिवाय होऊ शकत नाही ते, कारण तुम्ही याच्या दोघं त्रासले होते सगळे याला.
तरच होणार आहे ना ते. <laughs>
बरोबर आहे ना?
अहो ते म्हणजे अल्फा येणं, वेताना त्रास होणं, त्याला सलाईन भरणं, हे प्रॉब्लेम मला आलेले आहेत.
हा,
कारण हे अनुभव मला 10-12 वर्षाचा आहे.
अगदी बरोबर.
या वर्षी वेन एकदम प्रॉपर झाली, अल्फा नाही आला, शेळ्या एकदम हेल्दी राहिल्या. कारण शेळी वेल्यानंतर 3 महिने 2 महिन्याचं वेन झाल्यानंतर दूध पिल्लू पित असतं आणि शेळीची तब्येत उतरत असते.
हा हा हा. अगदी बरोबर. हा हा हा.
पण आपल्यात तो प्रॉब्लेम आला नाही, तब्येत आहे तशी मेंटेन राहिली.
आणि
आणि दूध व्यवस्थित राहिलं, पिल्लांचं दुधामुळे भागतंय. म्हणजे शेळी जे जे मेन प्रॉब्लेमच आपला जे इथं म्हणजे मशीनच आपले ओके राहिल्यानंतर प्रोडक्शन चांगलंच होते ना.
सगळं करून भागतंय. म्हणजे जे आज मिल्क चार्जर देत होता, तुम्हाला असं वाटतं का हो ते महाग आहे?
नाही नाही, ह्याचा हिशोब केल्यानंतर ते महाग अजिबातच नाही ना. शेतकरी ते हिशोब करत नाही. कोणता हिशोब करतो की रोजचं 30 रुपये द्यायचे आपण, हे थोडं महाग वाटतंय, पण कॅल्क्युलेशन केलं का बाकीच्या ह्याचं तर ते महाग नाहीच नक्की.
करेक्ट. हा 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 हा. मुळात
आणि गोअमृत जसं तयार झाल्यानंतर तोच रिझल्ट येणार आहे, तर मग ते झिरोच होणार आहे त्याची किंमत.
म्हणजे मुळात ऍक्च्युली ते महाग नाही, मानसिकतेने महाग केले.
महाग. आता दुपारची वेळ बघा ना तुम्ही, एकदम निवांत शेळ्या रवंथ करतायत, एकदम निवांत.
हा, एकदम निवांत. हा, हे बघा, ते बघा,
म्हणजे काय ते कोणाला माणसाला काय देत नाही तर काय, शांत, एकदम शांत त्यांच्या तंद्रीत राहतात ते.
मारत नाहीत काय नाही, एकदम शांत आहेत. म्हणजे मुळात मिल्क चार्जरनी शांत केलं, पचन क्रिया सुधारली आणि त्याच्यामुळे सर तुमच्या डोक्याचं टेन्शन कमी झालं ना.
हा, शांत त्यांच्या तंद्रीत दिवस खाणार पिणार मस्त राहणार. रानात सुद्धा चरताना एकदम असं वसवस करत नाहीत, शांत चरणार, बागलं की निघणार एकदम असं.
हा, क्या बात, क्या बात.
पहिले अनुभव वेगळा होता.
नाही तर सर बोकडाच्या पशी गेलं ना, बोकड मारतात. मग आपण गेलो होतो, त्यांनी काहीच नाही केलं, आहे का नाही?
हा, मारत नाही, मारत शांत राहणार.
म्हणजे एकदम शांत होत त्याच्यामध्ये. शिवाय सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव Mahesh Gajendra Shewale, Sita agro agency, Mahijalgaon.
Okay okay
Mobile number 9403732770.
okay. खूप खूप धन्यवाद sir. Thank you, thank you.